नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया इन्स्टंट खरवस. त्यासाठी असं बाजारातून एक खरवसचं पॉकेट आणलेलं आहे. दूध घेतलेले आहे अर्धा लिटर उकळून. गूळ घ्यायचं आपल्याला आवश्यकतेनुसार. वेलचीचे दाणे घेतलेत 5-6. आपण आता हे दूध उकळून घेतलेलं आहे, थोडंसं कोमट आहे. ते एका केकचं भांडं असतं असं, त्याच्यामध्ये याच्यातील अर्ध दूध याच्यात ओतून घ्यायचं भांड्यामध्ये. आता या दुधामध्ये आपल्याला जेवढं गोड हवं असेल तेवढं गूळ घालायचं. आता याच्यामध्ये हे 2 छोटे चमचे मी गूळ घालते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं गूळ. आता आपण गूळ आणि दूध मिक्स केलेलं आहे, ते आता गाळणीने गाळून घेऊया आणि ह्या दुधात मिक्स करूया. सगळा गूळ एक मिक्स करून घ्यायचा. आता हे असे जे खडे राहिलेले असतात ते पुन्हा मिक्स करून आपण याच्यात ओतायचं. आता एका पेल्यामध्ये याच्यातलं दूध थोडंसं घ्यायचं आणि जे खरवस पावडर आहे ते पेल्यामध्ये टाकायचे, दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. खरवसची पावडर आहे ती पण आपण चांगली मिक्स करून घेऊया. त्याच्यात एक सुद्धा गुठळी नाही राहिली पाहिजे, सर्व एकजीव झालं पाहिजे. मिक्स केले, आता आपण या दुधामध्ये ओतूया आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस चालू करूया, त्याच्या एक कढई ठेवूया. कढईमध्ये आपण पाणी ठेवले आणि एक स्टँड ठेवले. आता या पाणी गरम झालं की आपण हे वाफवण्यासाठी ठेवायचा खरवस. आता आपण या एक टीनमध्ये ओतून घेऊया सर्व मिश्रण. थोडी वेलची घालूया आपण आणि थोडं जायफळ किसून घालूया. आता हे मिश्रण या भांड्यामध्ये ओतलेलं आहे, त्याच्यावर एक आपण अशी प्लेट झाकायची आणि ते वाफवण्यासाठी ठेवूया. आता याला उकडण्यासाठी ठेवलेलं आहे आपण. एक 2 मिनटं फास्ट फास्ट गॅस करायचा आणि नंतर एक स्लो गॅस करून एक 30 मिनटं असंच ठेवून द्यायचं. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण झाकण ओपन करून बघूया खरवस तयार झाला आहे का. वाव, बघा किती छान झालेलं आहे. तयार झालेला आहे खरवस. आता आपण डिश सर्व करूया.
हा तयार आहे इन्स्टंट खरवस. तुम्ही सुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.